छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सिद्धार्थनगर कोपरी काॅलनी येथे विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात आधार कार्ड कॅम्प, आदित्य बिर्ला आरोग्य विमा, आयुष्यमान भारत कार्ड, नवीन मतदार नोंदणी, ज्येष्ठ नागरिक कार्ड व अधिवास प्रमाणपत्र इत्यादी उपक्रमाचा समावेश असून सदर शिबिर हे एकोणीस फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारीपर्यंत आहे. या शिबिराचे उद्घाटन ठाणे शहर आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर छोट्या मावळ्यांनी विविध खेळांचा नजराणा मान्य मान्यवरांसमोर पेश केला. उपस्थित मान्यवरांनी या छोट्या मावळ्यांचे गोड कौतुक केले. आयोजक राजेश गाडे, उपाध्यक्ष, भाजपा ठाणे शहर जिल्हा यांच्या माध्यमातून शिबिराचे आयोजन करण्यात आले.
शिवजयंतीच्या निमित्ताने कोपरी भागामध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी राजेश गाडे आणि आमच्या या इथल्या सर्व कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी अतिशय उपयुक्त असं शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये आधार कार्डापासून ते आयुष्यमान कार्डापर्यंत अनेक प्रकारच्या ज्या शासकीय योजना आहेत, या योजनांचा लाभ देण्याचं काम या शिबिराच्या माध्यमातून होत आहे. मी नागरिकांना आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येऊन या सर्व योजनांचा लाभ घ्यावा आणि या योजना ज्या आहेत त्या आपल्या आहेत, आपल्या करता आहेत. या योजना या ठिकाणी आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपण त्याचा लाभ घ्यावा.
निमित्त काय काय कार्यक्रम इथे राबवणार आहात?
सर्वप्रथम मी शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. शिवजयंती आम्ही दरवर्षी करत असतो. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम आम्ही कोपरी विभागात घेत असतो. गौतम मित्र मंडळ, पद्म फाउंडेशन तसेच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून याही वर्षी आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे. तो आहे शासकीय जे उपक्रम आहेत, शासकीय ज्या सेवा आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही काही कारणास्तव, त्या आम्ही आज इथे उभ्या केलेल्या आहेत. म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, आपलं ज्येष्ठ नागरिक कार्ड, नंतर दहा लाखामध्ये जो विमा सरकार देते साडेपाचशे रुपयामध्ये आदित्य बिर्ला इन्शुरन्सचा, तो इथे आहे. ते जे आधार कार्डमध्ये दुरुस्ती करायची आहे ती तिथली आहे. आयुष्यमान भारत जे कार्ड आहे त्याच्यामध्ये पाच लाखाचा जो वेगवेगळे उपचार मोफत मिळतो ते कार्ड इथे उपलब्ध आहे. तरी लोकांनी या सर्व सुविधांचा लाभ घ्यावा अशी मी जनतेला विनंती करतो आणि सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नुकतेच या ठिकाणी लहान मुलांनी साहसी खेळ, आपले शिवकालीन खेळ सादर केले, त्याविषयी काय सांगाल आणि आजच्या तरुण मुलांना काय आवाहन कराल?
जो साहसी खेळ लाठीकाठी, ढाल तलवार या सगळा जो खेळ आज इथे झाला तो आमच्या संस्थेच्या दत्ता घाडगे यांच्या यांच्या सं हे संचालक आहेत त्या संस्थेचे, त्यांनी हा खेळ इथे शिवजयंती निमित्त सादर केला. त्यामुळे आमच्या कार्यक्रमाला अतिशय शोभा आली. आणि तो कार्यक्रम राबवण्याचं मुख्य कारण की आमची जी इथली लहान मुलं आहेत किंवा इथली जो युवा वर्ग आहे तो प्रेरित व्हावा शिवाजी महाराजांच्या विचाराला आणि या सगळ्या मैदानी खेळाला, यासाठीच मी तो कार्यक्रम इथे राबवला.